नात्यात प्रामाणिकपणा आणि खरं बोलणं अत्यंत महत्त्वाचं आहे. खोटेपणामुळे नातं कमकुवत होतं आणि विश्वास गमावला जातो. यावर आधारित आपण आज पाहणार आहोत 20 अनमोल विचार. चला तर मग करूया सुरुवात. नातं टिकवायचं असेल तर खोटं बोलणं टाळा, कारण विश्वास एकदा गमावला तर तो पुन्हा मिळत नाही. प्रेमाची खरी परीक्षा प्रामाणिकपणात असते. खोटेपणा प्रेमाचा नाश करतो. नातं सुंदर तेव्हाच असतं जेव्हा दोघं एकमेकांशी खरं बोलतात. खोटेपणाने जिंकलेली मने फार काळ टिकत नाहीत. जो खोटं बोलतो तो नात्याचा आत्मा मारतो. प्रत्येक नात्याचा पाया विश्वास आहे. खोटेपणा हा पाया उद्ध्वस्त करतो. सत्य कटू असले तरीही ते नातं वाचवतं. खोटं गोड असलं तरी नातं तोडतं. नातं निभवायचं असेल तर खरेपणा आणि पारदर्शकता ठेवायला शिका. खोटं बोलून निर्माण केलेली खुशाली क्षणभंगूर असते. प्रामाणिक नात्याला खोटेपणाची गरज नसते. खोटं बोलणं म्हणजे नात्यावरचा विश्वास घालवण्याचा मार्ग. नातं तोडण्यासाठी शस्त्रांची गरज नसते, खोटेपणच पुरेसं असतं. जीवनात नाती प्रामाणिकतेवर टिकतात. खोटेपणाने फक्त अंतरं वाढतात. विश्वास ठेवणं सोपं आहे, पण एकदा तो गमावला तर पुन्हा मिळवणं कठीण आहे. खोटेपणामुळे नात्याला लागलेला तडा कायमस्वरूपी होतो. जेव्हा नातं खोटेपणावर आधारलेलं असतं तेव्हा ते हळूहळू नष्ट होतं. खोटं बोलण्यापेक्षा सत्य सांगून नातं वाचवा. जिथं प्रामाणिकता नाही तिथं नात्याला स्थान नाही. नात्यातलं खोटेपण हा शेवटी त्या नात्याचा शेवट ठरतो. खरे शब्द नात्यांना बळकट करतात, तर खोटे शब्द नात्यांना तोडतात. खोटेपणा टाळून प्रामाणिकतेने जगणं नात्यांसाठी नेहमीच लाभदायक ठरतं.